बघा, आता आपल्याला हे प्रोडक्ट आपण चालू करू.
हा.
हे आमच्या कंपनीचं ट्रायकोट्रीट नावाचं प्रोडक्ट आहे. याचा तयार करण्यापासून वापरापर्यंतचा व्हिडिओ आपल्याला तयार करायचा आहे. आता हे मी तुम्हाला सांगतो की ही 100 ग्रॅम पावडर आहे. याच्यावर इथं मागच्या साईडला आपण दिलेलं आहे की हे तयार करायचं कसं.
हो.
तर हे तयार करताना 100 लिटर पाणी लागतं. आता बास झालं पाणी, हे झालं 100 लिटर.
पाणी बंद करा. करा बंद. बंद करा, बंद करा.
ही जी पावडर आहे या पावडरमध्ये बुरशी आहे, ही अशी पावडर येते. ही पावडर 100 ग्रॅम या 100 लिटर पाण्यामध्ये टाकायची आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे पहा, बघा, 100 लिटर टाकीसाठी 100 ग्रॅम पावडर ही घ्यायची आहे. 2 किलो गूळ, 2 किलो उकडलेला बटाटा. आता गूळ आपण आणलेला आहे, ही पावडर टाकून घ्या तो.
पावडर
हा असं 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 टाकलं तरी चालेल.
फोडायचंच राहिलं.
ती काठी फक्त घ्या फिरवण्यासाठी.
जाईन काही घालून तो.
हे
हे फोडायला
गोड 30 रुपये
आपण हा असू दे, काय अडचण नाही. हे फिरवल्यानंतर विरघळणार लगेच.
नाही म्हणजे
यामध्ये आपण 2 किलो गूळ टाकत आहे.
आम्ही तर पाणी करून टाकतो.
भोगा करायला पाहिजे ना.
होतो
काय अडचण नाही,
नाही काय नाही होत.
ते भुगा.
जरा ढवळलं की चांगला भुगा होतो त्याचा त्याच्यामध्ये. आणि 2 किलो उकडलेला बटाटा, हा 2 किलो उकडलेला बटाटा आपण आणलेला आहे. हा असा कुस्करून, हातानं कुस्करून ह्यामध्ये आता तुम्ही इथं हे करा, कुस्करून करा.
इकडे घ्या, आम्ही करतो.
हा थोडा कुस्करून यामध्ये टाका. आता आम्ही डेमोसाठी हा टाकत आहे. 2 किलो बटाटा यामध्ये टाकायचा आहे आणि हे चांगल्या प्रमाणात ढवळायचं आहे. बस, का ढवळायला काठी आहे.
डबल
आता हे साधारण हे जे लिक्विड तयार होणार आहे, हे द्रावण तयार होणार आहे ट्रायकोडर्माचं, हे साधारण 5 ते 8 दिवसामध्ये तयार होणार आहे. आणि याचा वापर आपण जमिनीमध्ये पण करायचा आहे, याचा वापर आपण फवारणीसाठी सुद्धा करायचा आहे. जमिनीमध्ये करताना महिन्याला आपल्याला साधारण 20 लिटरपर्यंत गेलं तरी चालू शकतं, कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला याचा वापर जास्ती करायचा आहे.
एकरी
एकदा हो एकरी आपल्याला 20 लिटरपर्यंत गेलं तरी चालेल.
जमिनीत
फवारणीमध्ये करताना सुद्धा आपल्याला याचा चांगला वापर करायचा आहे. जमिनीत देताना आपण आठवड्याला 5-5 लिटर या प्रमाणात देऊ शकता. आणि फवारणीसाठी घेताना आपण साधारण एकरी आपण 1 ते 2 मिली प्रमाणे असं घेऊ शकतो.
टाका.
जेवढं तुमचं पाणी असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. 200 लिटर साधारण आपण एक 3 ते 5 लिटरपर्यंत याचा वापर करू शकतो. आणि नुसतं हे याचीच फवारणी घ्यायची आहे, याच्यामध्ये दुसरं कुठलंही टॉनिक किंवा केमिकल कुठलंही प्रोडक्ट याच्यामध्ये वापरायचं नाही. हे जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला बुरशीजन्य आजारावर पूर्ण कंट्रोल मिळू शकतो. कुठल्याही प्रकारची बुरशी यानं पूर्ण कंट्रोल होऊ शकते. आता हे फवारणी करायच्या अगोदर हे तर आपल्याला हे ढवळायचं आहे. हे ढवळताना सुद्धा ही काळजी घ्यायची की ढवळताना आपण घड्याळाच्या काट्याप्रमाणे ढवळायचं आहे.
हे गड्याच्या काट्याप्रमाणे. आणि हे जर आपण उलट्या प्रकारे ढवळलं तर हा प्रयोग करून पहा, उलट्या प्रकारे ढवळलं तर हे तयार व्हायला साधारण 1-2 दिवस अजून वेळ लागेल.
जादा लागतं.
हो,
आणि जास्त जास्त दिवस म्हणजे जर ठेवलं तर काय होतं?
हे तुम्ही 3 महिन्यापर्यंत ठेवू शकता.
जास्त दिवस जर राहिलं तर
3 महिन्यात तुम्ही कधीही वापरू शकता.
ओके.
याचा आता बटाटा हे त्याच्यासाठी माध्यम आहे, बटाट्यामध्ये पण स्टार्च आहे. हे त्या बुरशीला तग धरून ठेवला. ही बुरशी ही परजीवी आहे, त्याला कशाचा तरी आधार लागतो ना धरण्यासाठी, तर ती त्या बटाट्याच्या कणांना धरून चांगली तयार होते.
जगण्यासाठी
तुम्ही हा रिझल्ट घेऊन बघा, एकदम सुंदर रिझल्ट येतो.
आपण जर खराब बटाटा आणला तर?
खराब बटाटा शक्यतो नका घेऊ, जो मार्केटमध्ये छोटा वगैरे बटाटा असतो, जो स्वस्त मिळतो तो वापरला तरी चालेल.
हा, म्हणजे खराब म्हणजे कसा हिरवा असतो काही, तो वापरला चालतं ना.
हो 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 हो, शक्यतो चांगल्यातला घ्यायचा. आपण चांगलं द्यायचं तर आपल्याला चांगलं पाहिजे असेल तर चांगलं द्यायचं.
आणि याच्यामुळं काय काय होतं बुरशीचं?
ह्याच्यामध्ये बुरशीजन्य सगळे आजार तुमचे जमिनीतले पण कंट्रोल होणार आहेत.
हा
बुरशीजन्य तुम्ही स्प्रेमध्ये ज्यावेळेला वापरणार त्याला बुरशीजन्य आजार सगळे कंट्रोल होणार आहेत. शक्यतो फवारणी घेताना आता आभाळ आलेला आहे, तर अशा वेळेला एखादा स्प्रे जास्ती झाला तरी चालेल, त्याचा विचार करायचा नाही, बिंदास
हा,
स्प्रेचं
फवारणी.
नाही नाही, स्प्रेचा आणि दोन्ही म्हणजे आपण आता याचा स्प्रे घेतो काय,
किती मिली घ्यायचं?
समजा तुम्हाला आता 200 लिटर रासायनिक स्प्रे घेताना तुम्ही हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही.
रासायनिक स्प्रे घेतो. नाही, मिक्स नाही. समजा आज आपण रासायनिक स्प्रे घेतला तर किती,
साधारण 5-6 दिवसाचा गॅप ठेवायचा.
पण ते परत 5-6 दिवसांनी दुसरा स्प्रे सांगतो ना.
आणि याचा आणि प्रमाण किती ठेवायचं याचा?
मला काय म्हणायचं सर, आता आपण आता ट्रायको मारला, उद्या जो मायक्रो राजा मारला चालन का?
हे बघा, चालेल, जैविक एकमेकाबरोबर चालू
हा,
एक चालू जैविक चालू शकतो.
शकतो, जैविकचा काही प्रॉब्लेम नाही,
एकत्र
पण मग समजा म्हणजे जे रासायनिक आहे आणि जैविक यांच्यामध्ये कितीच गॅप ठेवला पाहिजे दोन्ही स्प्रे मध्ये म्हणा किंवा मग ड्रिंचिंग
एकत्र पण चालू शकतो. 5-6 दिवसाचा फरक तरी ठेवा,
कमीत कमी किती दिवसाचं गॅप बा?
मध्ये म्हणा.
5-6 दिवस.
आणि
5-6
5-6 दिवस.
ड्रिंचिंगचं जे बोलतो आपण समजा
दिवसाचा कमीत कमी.
पण ते नेमकं 5-6 दिवसांनी दुसरी येते हो.
जे खालून देणार आहे त्याच्यामध्ये
एक मिनिट, आता तुमचा जो 5-6 दिवसाची जी शंका आहे ती पहिल्यांदा क्लिअर करतो.
हा
तुम्हाला आता जी शंका आहे ती 5-6 दिवस का गॅप ठेवायचा, तुम्हाला रिझल्ट नाही येत असं वाटतं का? आता तुम्ही जे वापरलं रिझल्ट आले, आता तुमच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी आहेत का की आपण रासायनिकच करायला पाहिजे?
हा, नाही म्हणजे हो,
आता तुमच्या डोक्यामध्ये ही गोष्ट येत नाही का की आपण आता जैविककडे पूर्ण वळू शकतो असं?
याच्यामुळं नाही नाही, काय होतं माहिती का, अजून एकदा आहे ना, एकदा उत्पन्न पैसा पैसा मिळूच तर आपण एकदम पूर्ण बॅलन्स होऊस तर
हम्म हम्म
डायरेक्ट जैविक जाऊ शकत नाही.
नाही करू शकत ना, कारण जैविक पुढच्या वेळेस जर नाहीच आला
जोपर्यंत
हम्म बरोबर.
तर काही करू शकत नाही हो.
आणि समजा आला आता तुम्ही
नाही, मला काय म्हणायचं सर, आता आपण रासायनिक वापरू राहिलो, पूर्ण जैविक न गेलं तर काही जण काय म्हणतात बा तुम्ही पूर्ण जैविक वापरू नका, तुम्ही पूर्ण जैविक लक्ष तुमची जमीन साथ
का
हा
देत नाही बुवा. आता समजा मला दारू प्यायची सवय लावली, मी एकदमच दारू सोडली, मी व्हायबल होतो.
हा, बरोबर
तसं ती एकदमच तुम्ही रासायनिक खत जर बंद केलं तर ती जमीन व्हायबल होत नाही.
दारू प्यायची सवय कोणी लावली?
मला ते म्हणायचं नाही, पण बा त्याच्यातलं
एक उदाहरण दिलं
त्यांनीच लावले ना.
एक उदाहरण.
त्यांनी, म्हणजे
असं.
मग मी पण तेच सांगतो, मी पण त्यालाच उदाहरण मी बनवलं.
असं ते
दारू प्यायची सवय कोणी लावली आहे? जे तुम्हाला हे सांगतात ते वापरा म्हणून त्यांनीच सवय लावली ना. मग ते हा, मग
थोडं थोडं
असं त्यांचं म्हणणं होतं.
त्याला पर्याय मी सांगतो ना, त्याला पण पर्याय आहेत, त्याला पण पर्याय आहेत. आता आपण काय करायला लागलोय मला एक सांगा. ठीक आहे, आपण आता हा विचार करू की तुमच्या शेतामध्ये रासायनिक आपण पूर्ण देतोय आणि जैविक काही देत नाही. आपण असं करू की तुमच्या जमिनीला ना 100 अंश सेल्सिअसला भाजून घ्यायचं पूर्ण आणि मग मला पिकाचं उत्पादन कुठलं पण काढून द्यावे. किंवा एक सोपा प्रयोग करा, तुमच्या इथं आता कुठलं चांभार ह्याचं घर आहे, मडकी तयार करतात चांभारांचं, कुंभारांचं आहे का घर?
हा, कुंभार. इथं नाही, ते लांब आहे.
हा, त्यांच्याकडे भाजलेली माती घेऊन या, त्याला पाणी वापरताना सुद्धा 100 अंश सेल्सिअसला गरम पाणी करायचं आणि तेच पाणी त्याला पाणी म्हणून द्यायचं, दुसरं कुठलं पाणी द्यायचं नाही.
गावात
आणि मग बी लावून मला उगवून आणून दाखवा,
नाही.
येतंय का पहा.
नाही येत काही.
नाही नाही,
मग काय येणार नाही?
ते
मग तुम्ही झालं, जीवाणूंचा काहीच रोल नाही
जीवाणू ते काही राहिले प्रमाण.
जे काहीच काहीच नाही.
त्यात. हा, मग ज्या वेळेला तुमच्या जमिनीमध्ये जीवाणू आहेत, तुमच्या जमिनीमध्ये त्यांचा रोल महत्वाचा आहे, तर तुम्ही रासायनिकचा रिझल्ट आहे कसं काय म्हणताय? तुम्ही आता ती कमतरता पूर्ण करत आहात, हे जीवाणू देऊन ते जीवाणूंची कमतरता पूर्ण करत आहात. तुमच्या जमिनीमध्ये ऑलरेडी सगळं आहे, फक्त ते
त्यांचं म्हणणं आहे तुमचं जे मटेरियल आहे ते सगळं ऑलरेडी तुमच्या आहे याच्यामध्ये, जमिनीमध्ये, वरून टाकायची गरज नाही.
अवेलेबल फॉर्म मध्ये नाही आहे.
नाही, माझं ते नाही म्हणणं,
तुम्ही माती परीक्षण, हा,
फक्त ते अवेलेबल नाही होत
माझं म्हणणं काय बा,
आता आमच्या इकडे जे माती परीक्षण होतं ना, तुम्ही जसे बोलले ना पालाशचं
पिकाला, ते अवेलेबल हे करून देतात.
त्यांचं म्हणणं ते नाही, म्हणजे
प्रमाण जास्त आहे, ते
नाही माझं म्हणणं ते
पूर्ण
आहे की
काय
पूर्ण जैविक नाही.
पालाशचं प्रमाण आमच्या इकडे जास्त आहे, पण बाकीचे जे त्याचं प्रमाण कमी ना, मग ते तर द्यावंच लागेल ना आम्हाला वरून.
बरं
अरे ते जीवाणूंच्या मार्फत मगाशी मी सांगितलं ना, तुमच्या जमिनीमध्ये काय प्रमाण कमी आहे
हा, असं.
नाही सर, आमच्या जमिनीवर नत्र कमी दाखवते, स्फुरद पण कमी दाखवते, पालाशचंच प्रमाण फक्त जास्त दाखवते.
बरोबर बरोबर.
फॉस्फरस जादा दाखव.
हा.
आता एक मला सांगा, जे स्फुरद जमिनीमध्ये आहे त्याची पूर्तता करण्यासाठी जे आहे ते अवेलेबल होत नाहीये म्हणून तुम्ही वरून टाकताय, त्याच्यासाठी स्फुरद विरघळणारा जीवाणू आहे ना आपल्या त्या जीवाणू पाकेटमध्ये आहे ना?
हो आहे ना. PSB आपण TSB PSB.
हो हो, आता तो अवेलेबल करून देणार आहे. प्लस आपण काडी कचरा जो जमिनीत गाडणार आहे त्याच्यामार्फत सुद्धा स्फुरद अवेलेबल होणार आहे, बरोबर. त्याचबरोबर नत्राची कमतरता पूर्ण करण्यासाठी आपण गोमूत्र बोललो. त्यानंतर आपल्या जीवाणूच्या पॅकेटमध्ये रायझोबियम एक आहे, ॲझोटोबॅक्टर एक आहे, ॲसिटोबॅक्टर, हे 3 जीवाणू आहेत जे नत्र उपलब्ध करून द्यायचं काम करतात आणि हे हवेतलं नत्र जमिनीमध्ये स्थिर करतात. आणि हे असे जीवाणू आहेत की ते एकमेकांबरोबर खूप चांगलं काम करतात. म्हणून पूर्वी चवळी का सांगितली जायची, यासाठी सांगितली जायची की एक दलामध्ये द्विदल आणि द्विदलामध्ये एक दल असं ज्यावेळेला असेल
आपण 1261 सोडलं किंवा 60-20 सोडलं,
हा,
फर्टिलायझर.
हा, त्याच्यानंतर किती दिवसाचा गॅप ठेवायचा?
05234.
5-6 दिवसात द्यायचं.
हा.